व्हेरिकोज वेनचा त्रास तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणालाही असेल, पायाच्या शिरा फुगल्या असतील, काळ्या निळ्या दिसायला लागल्या असतील तर सलग एकवीस दिवस हे तीन उपाय नियमित करा. तुमचा व्हेरिकोज वेनचा त्रास पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. मित्रांनो, व्हेरिकोज when हा शिरांचा आजार आहे. पायाकडून हृदयाकडे दूषित रक्त वाहून नेणाऱ्या शिरांच्या झडपा काही कारणास्तव बंद झाल्या किंवा त्यांचे स्नायू कमजोर झाले की दूषित रक्त त्याच ठिकाणी साठून राहते आणि कालांतराने त्या शिरा फुगतात, काळा निळा दिसायला लागतात. सुरुवातीला याचा फारसा त्रास आपल्याला जाणवत नाही, परंतु नंतर त्या फुटतात आणि खूप मोठ्या प्रमाणात याचा त्रास आपल्याला होतो. व्हेरिकोज वेनचा त्रास महिलांना मोठ्या प्रमाणात असतो. याशिवाय ज्यांना कायम उभे राहून काम करावे लागते त्यांना देखील व्हेरिकोज वेनचा त्रास उद्भवतो. वाढलेले वजन, व्यायामाचा अभाव आणि असंतुलित आहार यामुळे देखील व्हेरिकोज when होऊ शकतात. या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी सर्वप्रथम आपण आपली जीवनशैली बदलली पाहिजे. उभे राहून काम करणाऱ्यांनी थोड्या थोड्या वेळाच्या अंतराने शक्य तेव्हा बसले पाहिजे किंवा सकाळ संध्याकाळी योगासने किंवा आवडता व्यायाम नियमितपणे करायला पाहिजे. रात्री झोपताना किमान दहा ते पंधरा मिनिटे पायाखाली दोन उशा ठेवून झोपले पाहिजे. यामुळे रक्तप्रवाह व्यवस्थित होण्यास मदत होते. याशिवाय तुम्ही हे पुढील तीन उपाय करू शकता. व्हेरिकोज वेनचा त्रास असेल तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. लिंबाचा रस काढल्यानंतर लिंबाची साल आपण नेहमीच फेकून देत असतो, मात्र ही साल वाळवून त्याची पावडर बनवून ठेवून तिचा अशा प्रकारे वापर केला तर व्हेरिकोज वेनसाठी, दबलेल्या शिरांसाठी किंवा कमजोर झालेल्या शिरांच्या झडपांसाठी ही लिंबाची साल अत्यंत फायदेशीर ठरते. या सालीमध्ये calcium, magnesium, potassium, vitamin C आणि विशेष म्हणजे व्हिटॅमिन बी असते, जे शिरांच्या झडपा मजबूत बनवण्यासाठी, शरीरातील कॅपिलरीज म्हणजेच केशिकायुक्त रक्तवाहिन्यांना मजबूत बनवण्यासाठी महत्त्वाचे जीवनसत्व असते. आपण एक कप कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा लिंबाच्या सालीची पावडर मिसळून दररोज सकाळी प्यायचे आहे. दररोज संध्याकाळी आणखी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे अर्जुन सालीच्या पावडरचा चहा बनवून प्यायचा आहे. मित्रांनो, अर्जुन साल पावडर कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते. एक चमचा अर्जुन साल, दोन कप दूध आणि एक कप पाणी मिसळून व्यवस्थित उकळवून घ्या. गरज वाटल्यास त्यामध्ये खडीसाखर मिसळा आणि हा चहा, ज्याला आयुर्वेदामध्ये अर्जुन सालीचा क्षीरपाक म्हणून ओळखले जाते, तो दररोज संध्याकाळी प्यायचा आहे. रक्तवाहिन्यांमधील कोलेस्ट्रॉल कमी करणे, ब्लॉकेजेस दूर करणे, झडपा मजबूत करण्यासाठी हा चहा अत्यंत अद्भुत आणि चमत्कारिक असा चहा आहे.
तिसरे महत्त्वाचे काम आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे आणि ते म्हणजे तेल मालिश. हे तेल बनवण्यासाठी शंभर मिली तिळाच्या तेलामध्ये झेंडूची दोन ते तीन फुले आणि लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या चांगल्या कडवून घ्यायच्या आहेत आणि नंतर हे तेल गाळून एखाद्या काचेच्या बाटलीत भरून ठेवून त्याचा पुढील एकवीस दिवस सलग वापर करायचा आहे. या तेलाने पायांची व्हेरिकोज when असलेल्या भागाची खालून वरच्या दिशेने हलक्या हाताने मालिश करायची आहे. अशा प्रकारे मालिश केल्याने बंद झालेल्या झडपा पुन्हा कार्यान्वित होतात, त्यांना मजबूती मिळते आणि त्या आणखी चांगल्या प्रकारे काम करायला सुरुवात करतात. अशा प्रकारे तुम्हाला व्हेरिकोज व्हेनचा त्रास असेल तर सांगितल्याप्रमाणे हे उपाय करा आणि माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.